Ratnagiri जिल्ह्यातील सर्वात सुंदर दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, Ratnagiri हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर जिल्ह्यांपैकी एक आहे, ज्याला अल्फान्सो म्हणजेच हापूस आंब्यांचे माहेरघर म्हणून संपूर्ण जगभरात ओळखले जाते. कोकण विभागातील ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला हा जिल्हा अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला असून डोंगर, समुद्र, किल्ले, मंदिरे आणि हिरवाईने नटलेल्या गावांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच या जिल्ह्यात अनेक स्वातंत्र्य सैनिकांचे जन्मस्थळ आहे आणि या जिल्ह्यात इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या घटनाही घडलेल्या आहेत. अशातच आज आपण Ratnagiri जिल्ह्यातील सर्वात सुंदर दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, बामणघळ. बामणघळ हे Ratnagiri जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात हेडवी गावाजवळ स्थित आहे. हे ठिकाण गुहागर शहरापासून सुमारे एकोणतीस किलोमीटर तर Ratnagiri शहरापासून जवळपास सत्तर ते ऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. या ठिकाणी नैसर्गिकरित्या समुद्राच्या बाजूला असलेल्या खडकाळ भागात एक गुहा म्हणजेच गहळ तयार झालेली असून या ठिकाणी समुद्राचे पाणी जेव्हा वेगाने गहीमध्ये जाते तेव्हा ते वीस फुटापर्यंत उसळते, जे विलोभनीय दृश्य अगदी पाहण्यासारखे असते. बामणघळ हे ठिकाण एका छोट्या शिव मंदिराजवळ आहे. या मंदिराच्या मागे पाच ते दहा मिनिटे चालत गेला की बामणघळ दिसते, जिथले खडक वेगवेगळ्या आकाराचे आहेत आणि इथला बीचही अतिशय सुंदर आणि शांत आहे. नंबर नऊ, फिश मरीन म्युझियम. फिश मरीन म्युझियम हे Ratnagiri जिल्ह्यातील एक पाहण्यासारखे पर्यटन स्थळ आहे, ज्याला Ratnagiri मत्स्यालय व संग्रहालय म्हणून ओळखले जाते. हे ठिकाण Ratnagiri जिल्ह्यात झाडगाव येथे आहे, जे एक सागरी जीवसृष्टीच्या अभ्यासासाठी आणि संरक्षणासाठी प्रसिद्ध आहे. कोकणातील मासेमारी आणि सागरी जैवविविधतेचे केंद्र असल्यामुळे येथे ते स्थापन झाले, ज्याला सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र म्हणूनही ओळखले जाते. या संग्रहालयात व्हेल माशाचा मूळ पंचावन्न फूट लांब व पाच किलोग्रॅम वजनाचा मौल्यवान आणि जुना सांगडा आहे. याशिवाय इथे तुम्ही star fish, lion fish, trigger fish, eels, sea horse fish, sea turtle असे दुर्मिळ आणि सुंदर नमुने पाहू शकता. लहान मुलांसाठी हे शिक्षणपूर्ण ठिकाण आहे, जिथे मासेमारीचे विविध उपकरण, जलचर प्राण्यांची जिवंत माहिती आणि खास सागरी जग प्रदर्शन करता येते. Ratnagiri शहरापासून हे ठिकाण फक्त चार ते पाच किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर आठ, गुहागर बीच. गुहागर बीच हे Ratnagiri जिल्ह्यातील शांत व सुंदर समुद्र किनारा असलेले पर्यटकांचे लोकप्रिय ठिकाण आहे. या ठिकाणची स्वच्छ पांढरी वाळू, समुद्राच्या शांत लाटा व येथील दुर्गादेवी आणि वेळणेश्वर मंदिर पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. तसेच गावात असलेले दशभुजा गणपती मंदिर ही प्रमुख धार्मिक पर्यटन स्थळ आहे, जिथे संपूर्ण गोवा, करवीर आदी कुटुंबीय येऊन दर्शन घेतात. येथील सूर्यास्त अतिशय अप्रतिम आणि सुंदर आहे, जिथे अनेक पर्यटक फोटोग्राफी, समुद्रातील खेळ आणि शांत वातावरणात राहण्याचा मनसोक्त आनंद घेत असतात.
त्याचबरोबर इथल्या किनाऱ्यालगत असलेली नारळी पोपळीच्या बागा आणि किनाऱ्याचे सौंदर्य पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणपासून हे ठिकाण साधारणतः चाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सात, भाट्ये बीच. भाट्ये बीच हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातला एक शांत आणि निसर्गरम्य समुद्रकिनारा आहे, जो सरळ आणि सपाट असून सुरू वृक्षांच्या सावलींनी वेढलेला आहे. सकाळी आणि संध्याकाळी कुटुंबासमवेत फेरफटका मारण्यासाठी हे एक योग्य ठिकाण समजले जाते. वाळूची गुळगुळीत पोत, स्वच्छ पाण्यात सूर्यस्नान, पोहणे आणि समुद्रकिनारी खेळ खेळणे यासारख्या विविध मनोरंजक क्रियाकलापांसाठी हे एक आदर्श ठिकाण आहे. येथे येणारे पर्यटक मुख्यतः सूर्यास्ताचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. हा समुद्र किनारा गणपतीपुळेहून Ratnagiri ला जाणाऱ्या मार्गावर आहे, जिथे अनेक प्रकारचे वॉटर स्पोर्ट्सही उपलब्ध आहेत आणि हा बीच Ratnagiri शहरापासून चार किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सहा, मालगुंड. मालगुंड हे कोकणातील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे, जे शांत आणि कमी गर्दीचे गाव म्हणून ओळखले जाते. मालगुंड हे मराठी कवितेचे जनक कवी केशवसुत यांचे जन्मस्थान आहे, जिथे त्यांच्या स्मृतीत कवी केशवसुत स्मारक आणि संग्रहालय बांधलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला त्यांचे हस्तलिखिते, फोटोज आणि त्यांच्या कवितेंचा संग्रह पाहायला मिळतो. मराठी साहित्यप्रेमींसाठी हे ठिकाण एक प्रेरणादायी ठिकाण म्हणून ओळखले जाते. या व्यतिरिक्त मालगुंडचा समुद्र किनारा हा अतिशय शांत, स्वच्छ आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे, जिथे फार गर्दी नसते. त्यामुळे कुटुंबासमवेत वेळ घालवण्यासाठी हे ठिकाण उत्तम समजले जाते. सकाळी सूर्य उगवताना आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी येथील दृश्य अतिशय मोहक दिसते. पोहण्यासाठी आणि फोटोग्राफीसाठी हे एक सुंदर ठिकाण आहे. ऐतिहासिक वारसा आणि निसर्ग सौंदर्य एकत्रितपणे अनुभवायचे असेल तर मालगुंड या ठिकाणी नक्की भेट द्या, जे गणपतीपुळेपासून सुमारे दोन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, वेळणेश्वर. वेळणेश्वर हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील एक अप्रतिम, शांत आणि आध्यात्मिक पर्यटन स्थळ आहे, जे आपल्या प्राचीन शिव मंदिरासाठी आणि सुंदर समुद्र किनाऱ्यासाठी संपूर्ण कोकणात प्रसिद्ध आहे. वेळणेश्वरचा समुद्र किनारा हा स्वच्छ, लांब आणि शांत आहे. निसर्गाच्या सानिध्यात शांत विश्रांती घ्यायची असेल तर हे एक उत्तम ठिकाण आहे, कारण इथे गर्दी कमी असते. किनाऱ्यावर नारळांची झाडे, सोनेरी वाळू आणि स्वच्छ पाणी यामुळे हा बीच एकदम चित्रपटासारखा दिसतो. शिवाय इथले श्री वेळणेश्वर शिव मंदिर हे सुमारे चारशे वर्ष जुने असून समुद्र किनाऱ्याच्या अगदी जवळ आहे. इथे भगवान शिव यांची मूर्ती आणि कुटुंबेश्वर म्हणजेच गणपती, पार्वती, कार्तिकेय यांची मूर्ती आहे. शिवरात्रीच्या काळात इथे भव्य उत्सव भरतो. त्यावेळी हजारो भाविक या काळात इथे दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या परिसरात जुने कोकणी वास्तुशिल्प दिसते, जे अगदी पाहण्यासारखे आहे. नंबर चार, रत्नदुर्ग किल्ला. रत्नदुर्ग किल्ला हा कोकणातील रत्नागिरी शहराच्या पश्चिमेस समुद्राच्या काठावर वसलेला एक ऐतिहासिक समुद्र किल्ला आहे, जो Ratnagiri चे मुख्य पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. इतिहास, निसर्ग व समुद्र या तिन्ही गोष्टीचा सुंदर संगम येथे तुम्हाला पाहायला मिळतो.
हा किल्ला अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर एका टेकडीवर बांधलेला आहे, ज्या किल्ल्याचा आकार घोड्याच्या नालासारखा असून तो जवळपास तेराशे मीटर परिसर व्यापतो. तसेच हा एक समुद्री किल्ला आहे, कारण याच्या तीनही बाजूनी समुद्र आणि एका बाजूने जमीन आहे, जिथून दिसणारे सूर्यास्ताचे दृश्य अतिशय अप्रतिम असते. नंबर तीन, जयगड किल्ला. जयगड किल्ला हा कोकणातील गणपतीपुळे आणि Ratnagiri यांच्यामध्ये वसलेला एक अतिशय सुंदर आणि ऐतिहासिक समुद्री किल्ला आहे, जो आपल्या राजनैतिक स्थान, इतिहास आणि समुद्री दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे. जयगड किल्ला हा जयगड खाडीच्या दक्षिण किनाऱ्यावर एका उंच टेकडीवर बांधलेला आहे, जो अरबी समुद्राकडे नजर ठेवणारा संरक्षण किल्ला म्हणून ओळखला जातो. किल्ल्यातून दिसणारा समुद्राचा आणि जयगड बंदराचा नजारा पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. किल्ल्याभोवती दाट झाडी आणि शांत परिसर असल्यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी देखील उत्तम आहे. Ratnagiri शहरापासून जयगड किल्ला पंचेचाळीस किलोमीटर तर गणपतीपुळेपासून वीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, थिबा पॅलेस. थिबा पॅलेस म्हणजेच थिबा राजवाडा हे Ratnagiri शहरातील एक ऐतिहासिक आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, ज्या राजवाड्याची कहाणी फक्त वास्तुकलेशी नाही तर एक देशभक्त राजा ब्रह्माच्या म्हणजेच म्यानमारच्या शेवटच्या राजाशी जोडलेली आहे. हा राजवाडा ब्रिटिश सरकारने एकोणीसशे दहा साली बांधला होता, जेव्हा थिबा राजा आणि त्यांचे कुटुंब Ratnagiri त कैदेत होते. त्यांच्या स्मरणार्थ बांधलेला हा राजवाडा आज थिबा पॅलेस म्हणून ओळखला जातो, जो इतिहास, वास्तुशिल्प आणि निसर्ग सौंदर्याचा संगम म्हणून प्रसिद्ध आहे, जिथे थिबा राजाचे चित्र, त्यांच्या वापरातील वस्तू आणि काही जुने दस्तावेज जपून ठेवलेले आहेत. Ratnagiri शहराच्या पश्चिम भागात मार्केटपासून अंदाजे दोन किलोमीटर अंतरावर हा राजवाडा आहे. नंबर एक, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे कोकणाच्या Ratnagiri जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध आणि सुंदर समुद्रकिनारी पर्यटन स्थळ आहे, जे निसर्ग सौंदर्य, धार्मिक महत्त्व आणि स्वच्छ समुद्रकिनारा या तिन्हीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. इथे चार शतकाहून जुने स्वयंभू गणेशाचे मंदिर आहे, जे दर्शनार्थीचे मुख्य आकर्षण ठरते. गणेश जयंती, माघी चतुर्थी आणि गणेश उत्सव काळात इथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराच्या परिसरात प्रदक्षिणा मार्ग आहे, ज्यातून चालताना समुद्राचे अप्रतिम दृश्य पाहायला मिळते. खरोखरच गणपतीपुळ्याचा विस्तीर्ण स्वच्छ समुद्रकिनारा कुटुंबाबरोबर विश्रांतीसाठी एक आदर्श ठिकाण आहे, जिथे तुम्ही धार्मिक पर्यटन स्थळाबरोबर नैसर्गिक पर्यटन स्थळाचाही आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण Ratnagiri जिल्ह्यातील सर्वात सुंदर दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. या दहा पर्यटन स्थळांव्यतिरिक्तही या जिल्ह्यात अनेक सुंदर अशी पर्यटन स्थळे आहेत, ज्यांचा आपण या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला नाही. लवकरच आपण या जिल्ह्यातील सुंदर पर्यटन स्थळांवर भाग दोन आणि भाग तीन घेऊन येऊ. पुढच्या भागात आपण कोणकोणत्या पर्यटन स्थळांचा समावेश करायला हवा ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.